नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत 14 फेब्रुवारी 2024 रोजी ग्राहकांना खरेदीची सुवर्ण संधी. सोन्या चांदीचा भाव घसरला, 10 ग्रॅमचा दर ऐकून फुलेल चेहरा. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहितीच आहे, उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्याच्या किमती भारतभर बदलतात. मित्रांनो, 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याची किंमत आज रुपये 61,590 असून मागील ट्रेडमध्ये या मौल्यवान धातूची किंमत 62,180 रुपये प्रति 10 ग्रॅमवर बंद झाली होती. त्याचप्रमाणे बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार चांदी 69,910 रुपये प्रति किलोने विकली जात आहे. मागील ट्रेडमध्ये चांदीची किंमत 71,330 रुपये प्रति किलो होती. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्याच्या किमती भारतभर बदलतात. तसेच बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार मुंबईमध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत प्रति 10 ग्रॅम 56,357 रुपये आहे, तर मुंबईत 24 कॅरेट सोन्याची किंमत 61,480 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. त्याचप्रमाणे पुण्यात प्रति 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचा दर 56,357 रुपये आहे, तर 24 कॅरेट सोन्याचा दर 61,480 रुपये आहे. नागपूरमध्ये प्रति 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचा दर 56,357 रुपये, तर 24 कॅरेट सोन्याचा दर 61,480 रुपये इतका आहे. नाशिकमध्ये 22 कॅरेट सोन्याचा दर 56,357 आहे, तर प्रति 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा दर 61,480 रुपये आहे. मित्रांनो, सध्या भारतात सहलग सीझन सुरू आहे, त्यामुळे सराफा बाजारातही ग्राहकांची गर्दी पाहायला मिळत आहे. जर तुम्ही सोने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर थोडाही उशीर करू नका, कारण ही एक सोनेरी ऑफर आहे. सोने खरेदीत उशीर झाला तर पश्चाताप होतो. असं सोने उच्च आणि पातळीपेक्षा खूपच स्वस्त दराने विकले जात आहे. जर तुम्ही लवकर सोने खरेदी केले नाही तर तुम्हाला पश्चाताप होईलच, कारण अशा ऑफर पुन्हा पुन्हा येत नाही. मित्रांनो, सोने चांदी तुम्हाला रिअल नसल्यास तुम्ही BIS care या ॲपवर तुम्ही चेक करू शकता. त्यावरून तुम्हाला कळेल की हे सोने तुम्ही घेतलेले सोने नकली आहे की खरे आहे. त्यावरून तुम्हाला सर्व डिटेल कळेल आणि तुम्ही त्यांच्यावर काही इश्यू आल्यास तुम्ही त्यांना. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.